नमस्कार मित्रांनो, मी rasikakhot तुम्हा सर्वांचे आपल्या Rock Rk Vlogs चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आज मी आणि संकल्प, म्हणजे ह्याला आम्ही छोट्या म्हणतो, तर मी आणि छोट्या आज आम्ही शेताकडे चाललोय. तुम्हाला माहीत असेल की भुईमुगाचे शेत, त्याचबरोबर लावण केलेले शेत, तर त्या शेतामध्ये आम्ही चालू काय काय लावण केवढे आल्या, त्याचबरोबर शेताकडे आंब्याची झाडं सुद्धा आहेत, तर तिकडे सुद्धा आम्ही बघ. छोट्याने कसला भारी स्टंट मारलाय बघा इकडे. तर मित्रांनो, तुम्हाला इकडे मी एका शेतामध्ये इकडे कांदे कांदे घातल्यानंतर कांद्याचे बी कसे होते तर ते तुम्हाला मी इकडे दाखवते. इकडे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता इकडे, तर ह्याला पडाम म्हणतात आणि इकडे पूर्ण या शेतामध्ये इकडे पडाम अशा पद्धतीने आले. खूप छान दिसायला, एकदम भारी दिसतंय, अशी पांढरी पांढरी सगळीकडे किती छान दिसते. तुम्ही इकडे जे ओपे तयार केले होते ते मोडून आता त्यामध्ये सऱ्या पडल्यात आणि त्याचबरोबर इकडे वाखोरी सुद्धा तोडल्यात. ऊसाच्या शेजारीच इथे छोटं मोकळं रान होतं, तर त्या मोकळ्या रानामध्ये इकडे आम्ही मक्का केला. इकडे हिरवेगार असे शेत सगळं झालंय आमचं. आणि आता आम्ही जाणार आहे ते इकडे तुम्हाला इकडे आंब्याची झाडे पाठीमागे दिसत असतील, हा इकडे एक आणि त्याचबरोबर तिकडे, तर तिथे आम्ही जाणार आहे. बघूया आंबे आहेत का आणि असेल तर केवढे झाले. तर आता आम्ही तिकडेच जाणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतामध्ये मी लावण केलेली ते शेत तुम्ही इकडे बघू शकताय. तर ऊस एवढा आलाय, अगदी माझ्या वरपर्यंत एवढा आलाय. त्याचबरोबर त्यावेळी मी तुम्हाला आमच्या दुसऱ्या शेतामध्ये, ती ह्या साईडचं शेत हे मोकळं तुम्हाला दिसेल, पण मी ज्यावेळी तुम्हाला दाखवलेले त्या व्हिडिओमध्ये, ते व्हिडिओ तुम्ही आय बटनमध्ये नक्की बघा. तर त्यावेळी इथे ऊस होता, तर तो ऊस गेलाय आणि त्यानंतर त्याचबरोबर पुढे आहे अजून कांद्याची तरू आणि कोथिंबीर आहे. इकडे तरू काढायचं चाललंय, इकडे आई तरू काढायला लागली बघा इकडे, आणि आम्ही सुद्धा आता मदत करणार आहे, तरू काढणार आहे, पेंड्या बांधून घेणार आहे. जमतंय का रे पोरांनो?
काटा पाका ठेवा मी ठेवले हो का ना?
असं का ठेवलेस?
कांदे लावले
हम्म हम्म होय
हा लावायचं कवा बसायचं असंच काढायचं एक.
चालतंय. काय चाललंय? जमतंय का? <laughs> अन्न काढून द्यायला लागलं का नाही बांधायला लागले.
मित्रांनो, हे अशा पद्धतीने हे शेत आहे, इकडे बघू शकता. इथं कांद्याची तरू आहे, मक्का आहे आणि हा आजूबाजूचा परिसर बघा इकडे. तर मित्रांनो, मी आणि छोट्या संकल्प आलेलो, त्याचबरोबर आमच्या पाठोपाठ गण्या सुद्धा मागं आमच्या बरोबर पळत मागणं आलाय. त्याला ठेवून आलेलो पण तो मागणं आलाच शेवटी. आणि त्या आंब्याजवळ आम्ही इथं पोहोचलोय बघा, तुम्हाला दिसतात का बघा, इकडे छोटे छोटे आंबे लागले, तर अजून छोटे आहेत. तर मग फायनली तर मित्रांनो फायनली मला एक मोठा आंबा सापडला. इकडे तुम्ही बघू शकताय, आणखीन पण आहेत, अं, काढणार आहे. याचबरोबर अजून एक मोठा काढते आणि हा हे आणि दोन आहेत ह्याला सापडले.
हे दोन आहेत आणि
तर हे आंबे आता मी फोडणार, ह्याच्यावर चटणी मीठ घालणार आहे, आम्ही खाणार आहे आता. तोपर्यंत मी आंबा फोडते. हा छोटा दगड आणि हा हे दगडावरती ठेवले आंबे खायला. या वर्षीचं पहिलं आंबे. हा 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 झणझणीत अशा पद्धतीने आंबा मी इकडे फोडला.
हे मीठ ही
आणि चटणी इथे मीठ आहे आणि जास्त फोडायचं नाही, नाहीतर आपण दगडावरती घरात चिरलेला नाही, दगडावरती फोडलाय त्यामुळे. आणि हे बघा
चटणी.
हे इकडे ह्याच्या आंब्यावरती मीठ टाकलं. चटणी पण येतानाच आम्ही तयारीत आलो की माहीत झालं की आंबे लागले आता, आणि त्यामुळे आम्ही येतानाच तयारीत आले, चटणी मीठ सोबतच घेऊन आले. आणि इकडे बघा चटणी, हे धरा. हम्म, थोडा आंबट आहे, पण चटणी मीठ घातल्यावर चव एक नंबर.